नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांच्या आदेशावरून परभणी शहरात 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता कॅण्डल लावून आदरांजली वाहण्यात आली. परभणी जिल्ह्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी आणि सिद्धार्थ उकडे, प्रवक्ते दिलीप बनकर यांनी हा कॅण्डल लावून आदरांजली वाहण्यात आली. जवळपास 2100 कॅण्डल लावून हा आदरांजलीचा कार्यक्रम पार पडला.
हो सर, हो सर, थोडं.
जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष. आज 6 डिसेंबर 1925 हे आमचा आज माझ्या समाजाचा काळा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजच्या दिवशी त्यांचे आज ज्योत मावळलेले आहे, परंतु त्यांनी जे पूर्ण समाजाला दिलेला संदेश, त्यांच्या तत्त्वज्ञानानुसार आज आम्ही जागरूक झालेलो आहोत. आमचे बाबा गेल्यामुळे आज आम्हाला एवढा आमचा काळा दिवस हा आज पूर्ण भारतात नाही तर 193 देशामध्ये पाळला जातो. त्या त्या संदर्भामध्ये आज माझा जैन समुदाय बाबासाहेबांच्या या पूर्ण आकृती पुतळ्यासमोर शोक प्रकट करत आहे. त्या कारणाने माझ्या पक्षातर्फे मी आज कॅन्डल लावण्याचे काम केलेले आहे आज. आणि पुढील वाटचालीसाठी माझ्या समाजाला माझ्या बाबाचे तत्त्वज्ञान पाळावे अशी मी एक अपेक्षा बाळगतो आणि माझे राष्ट्रीय अध्यक्ष गायसमुद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार मी पूर्ण काम करीत आहे. ठीक आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.